सर्वांना जय शिवराय, जय भीम. आटपाडी तालुक्यातील प्राथमिक शाळेसंदर्भात काही दिवसांपूर्वी आम्ही विषय हातात घेतलेला होता. आटपाडी तालुक्यातील प्राथमिक शाळा ह्या बंद पडत चाललेल्या आहेत. गोरगरीब, कष्टकरी, कामगार वर्ग, मजूर वर्ग, मागासवर्गीय वर्ग यांची मुलं प्राथमिक शाळेमध्ये जास्त प्रमाणामध्ये शिकत आहेत. परंतु या प्राथमिक शाळा बंद पडत चालल्यामुळे जो काही गरीब वर्ग आहे, सामान्य वर्ग आहे, यांच्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ लागलेलं आहे. गोरगरिबांच्या अनात माती कालवण्याचं काम जे काही प्राथमिक शिक्षक काम करत आहेत, उदाहरणार्थ यु टी जाधव, उत्तम तायप्पा जाधव यांच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी तसेच माननीय मुख्यमंत्री तसेच मुख्याधिकारी यांच्याकडे आम्ही रितसर पुराव्यानिशी आम्ही त्यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. आणि अशा जो काही शिक्षक आहे, वांड शिक्षक आहे, अशा शिक्षकाचं निलंबन व्हावं, या शिक्षकावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कायद्याच्या चाकोरीत राहून शिक्षकांनी आपलं जे काही काम आहे ते काम करावं, एवढीच आमची मागणी आहे. परंतु हे यु टी जाधव हे वारंवार राजकीय कार्यक्रमामध्ये बोंबलत हिंडत असतात. ह्या मंत्र्याला निवेदन दे, ह्या आमदाराकडे जा, ह्यांचा सत्कार कर, त्यांचा सत्कार कर. हे शाळेमध्ये कायम गैरहजर असतात, प्लॉटिंगचा व्यवसाय करतात, अनेक ह्यांचा धंदा इथं. परंतु ह्यांना जर असलं काय धंदा करायचा असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. आम्ही अगोदर पण सांगितले आणि खुशाल तुम्हाला जे वाटतंय, जे काय वाटतंय तुम्ही करा, परंतु तुम्ही शिक्षक असताना शासनाचा पगार घेऊन, लोकांच्या पैशातून पगार घेऊन, खिशातून पगार घेऊन तुम्ही असलं जे काय काम चाललंय ते काम बंद करावं. जे काय शिक्षकांना शिस्त आहे, नियमावली आहे, त्या नियमावली नियमावलीमध्ये राहून काम करावं. परंतु हे शिक्षक जे आहेत, हे शिक्षक आपण बघतोय की बेकायदेशीररित्या राजकारणामध्ये यांचा वावर वाढलेला आहे आणि ह्याला कुठं ह्यांना कुठं तर लगाम घातला पाहिजे. आमदार महोदय यांना सुद्धा आमची विनंती आहे की हा जो शिक्षक आहे हा स्वार्थी शिक्षक आहे, हा स्वार्थापोटी तुमच्याकडे येतोय, जवळीकता साधतोय, तुमच्या माध्यमातून मंत्री महोदय यांच्याकडे जातोय, तिथं जवळीकता साधतोय, तिथं जवळीकता साधून यांना मुख्यमंत्र्याकडे जायचं आहे, तिथं जाऊन कुठे तर विधान परिषद भेटते का, मला आमदार होता येते का, याचं स्वप्न खूप मोठं आहे.
बरोबर आहे का? त्यामुळे हा हा एक दिवस तुम्हाला पण टांग देऊन दुसरीकडे जाणार आहे. त्यामुळे आमदार महोदय यांनी थोडंसं विचार केला पाहिजे की तुम्ही सुद्धा गरीब कुटुंबातून आलाय. आटपाडी तालुक्यातील जे काय प्राथमिक शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकतात, हे गोरगरिबांची मुलं शिकत असताना जे काही असं हे शिक्षक आहेत उडान टप्पू, हे उडान टप्पू शिक्षक तुमच्या नावाखाली तुमच्या नावाखाली तुमच्या राजकीय वातावरणाचा फायदा घेऊन हे शिक्षक पालकांवरती दबाव आणतात. माझ्या विरुद्ध कोणी कंप्लेंट द्यायची नाही, माझ्या विरुद्ध कोणी बोलायचं नाही, मी काय बी करू, असा जो सुतळा जो शिक्षक आहे ह्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्यामुळे जो काय हा यु टी जाधव आहे, हा आपण बघितला असेल की पिंजरा पिक्चर मधला मास्तर, पिंजरा पिक्चर मधला मास्तर, तशी ह्या यु टी जाधव मास्तरची गत झालेली आहे. त्यामुळे ह्याचा एक ना एक शेवट तर मास्तरगतच होणार आहे त्या पिंजरा पिक्चर मधल्या. त्यामुळे आता आम्ही ह्याच्या एकट्याच्या विरोधातच आम्ही तक्रार केलेली आहे मुख्य अधिकारी यांच्याकडे. पण हा काय म्हणतोय कोणाकोणाजवळ की माझ्या मला एकट्यालाच का ओवलं त्यात, माझ्या एकट्या विरुद्ध का तक्रार दिली आहे, बाकीचे शिक्षक बी होते. म्हणजे ह्याचा हेतू ह्या नासक्या बुद्धीचा आहे. ह्याचा हेतू काय आहे की इतर शिक्षकांना बी माझ्या समेत घ्यावं, त्यांना बी ह्यात वाढावं, माझ्याबरोबर ह्यांना पण ह्यात वावावं, त्यांची बी नोकरी जावावी. हा आता दानाला लागलेलाच आहे, याची चौकशी चालूच आहे. पण ह्याचं म्हणणं काय आहे की मी पडलो ना त्यात, माझ्याबरोबर सगळ्याला घेऊन मी त्यात पडणार. तेव्हा इतर शिक्षकांनी सुद्धा हा जो नासक्या बुद्धीचा जो काही शिक्षक आहे त्याचा तुम्ही थोडासा ह्याच्यापासून लांबच राहावा. तुम्ही ह्याची बुद्धी किती घाण आहे ती तुम्ही थोडंसं ओळखून राहावा. आपण बघतोय की हा जो शिक्षक आहे हा शिक्षक तालुक्यामध्ये अजून सुद्धा काय काय म्हणतोय की ह्याचीच पोस्ट डिलीट मारली, त्याचीच पोस्ट डिलीट मारली. अरे ज्याची पोस्ट डिलीट मारली त्यांनी जे काय व्हिडिओ लावलेला होता बेकायदेशीररित्या तो व्हिडिओ त्यांनी दिले डिलीट मारला, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. अरे मी मग आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर जी काय त्यांच्या संबंधित जी काय पोस्ट होती ती डिलीट मारली. तो माझा प्रश्न आहे, तू कोण मला सांगणारा? हा, तुला सवय आहे दुसऱ्याच्या बोटात बोट घालायची आणि त्याचा वास घेत बसायची, तुला घाण सवय आहे. तू तुझ्या पुरतं बघ ना. तू जो हा काय सगळा खटाटोप केला, शिक्षण अधिकाऱ्यांना ह्यात वळवलं, बाकीच्या शिक्षकांना आणलं एकाचं दोन सांगून, माझ्यावरती जो काय गुन्हा दाखल केला, जो काय आमदार महोदयांना तू फोन लावत होता, कोण करत होता या सगळा खेळखंडोबा? तू करत होता. तुझ्या अंगात मस्ती आहे ना सगळी, तर तुझ्या अंगात मस्ती आहे ना, ठीक आहे, आम्ही बघतो ना, आम्ही कायदेशीर मार्गात जे काय करायचं ते करतो ना, बरोबर आहे. तू आम्हाला नको सांगू. त्यामुळे माझं या युटी जाधवाला सांगणं आहे की युट्या तू तुझ्या पुरतं बघ, तुझ्यावर कशी कारवाई करायची काय करायची आमच्या मी बघतो, बरोबर आहे का? तू आम्हाला शानपण जास्त शिकवू नकोस. त्यामुळे माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की जो काही असे शिक्षक आहेत, ही झालेले आपले सैरभैर झालेले शिक्षक, या शिक्षकावरती कायदेशीर कारवाई होण्यासाठी आटपाडी तालुक्यातील माझ्या जे काही पालक आहेत त्या पा पालकांच्या माझ्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण भेटावं, चांगल्या त्यांना सुविधा भेटाव्या, ह्यासाठीच ही लढाई आहे, बाकीचं काय नाही. त्यामुळे जो काय असा हे वांड शिक्षक आहे, हा डुकरासारखा जो काही शिक्षक आहे, किती बी याला सांगा, शेवटी किती बी याला आंघोळ घाला, काय बी स्वच्छ करा, पण ती शेवटी गटरीत जाऊन लोळणार, असं ही डुकार शिक्षक आहे. त्यामुळे अशा डुकार शिक्षकाला ह्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे. त्या बंदोबस्तपोटी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि कायदेशीर कारवाईसाठी आम्ही याचा फॉलोअप घेणार. त्याचा जे काय असेल, नाही यांनी कारवाई केली तर आम्ही आझाद मैदान येथे मंत्रालयामध्ये आम्ही उपोषण करणार, पण कारवाईसाठी शंभर टक्के तू युट्या कुठं काय करायचं कर, तुझ्यासाठी कायदेशीर कारवाई होण्यासाठी आमचं आंदोलन, आमचा लढा कायमस्वरूपी चालू राहील. एवढं बोलतो या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.